धड खिसा नाही, एकाचा हात दुसऱ्या शर्टाला, सरकारने विद्यार्थ्यांना दिलेले गणवेश पाहून विरोधक संतापले. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महिला मतदारांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत अठरा ते पासष्ट वयोगटातील महिलांना महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी पैसे कमी पडू नये यासाठी सर्व योजनांचा निधी या योजनेसाठी वळवण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. हा आरोप खरा आहे की काय अशी शंका आता निर्माण झाली आहे, कारण राज्य सरकारने शालेय विद्यार्थ्यांना वाटलेल्या गणवेशाच्या दर्जावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. सरकारी शाळांमधील अनेक गरीब विद्यार्थी शासनाकडून मिळणाऱ्या गणवेशावर अवलंबून असतात. मात्र या गणवेशाचा दर्जा पाहून कोणाच्याही मनात संतापाची भावना निर्माण होऊ शकते आणि या मुद्द्यावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी चीड व्यक्त केली आहे. अंबादास दानवे यांनी एक्स या समाजमाध्यमावरून एक पोस्ट शेअर केली आहे आणि यामध्ये त्यांनी एका शाळकरी विद्यार्थ्याचा गणवेशातील फोटो ट्विट केला आहे आणि यामध्ये संबंधित लहान मुलाच्या गणवेशाची अवस्था पाहण्यासारखी आहे आणि याच मुद्द्यावरून अंबादास दानवे यांनी राज्य सरकारवर टीकास्त्र सोडलंय. या चिमुकल्याने घातलेला गणवेश प्रतिबिंब आहे महाराष्ट्रातील तांगडे सरकारचे. पहिल्याची बाही दुसऱ्या शर्टाला, दुसऱ्याचा खिसा तिसऱ्याच्या पॅन्टला, काही विद्यार्थ्यांची चेष्टा. शिक्षणमंत्री दीपक केसरकरजी, विद्यार्थी हा प्रयोगशाळेत शिकावा, तुम्ही तर त्याचीच प्रयोगशाळा करून ठेवल्याचा टोला दानवे यांनी लगावला आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पंचेचाळीस लाख विद्यार्थ्यांना गणवेश देण्याची डेडलाईन असताना सप्टेंबर संपलाय तरी केवळ चोवीस लाख विद्यार्थ्यांना गणवेश दिले गेले. हेही असले बोगस. कपड्याचा धड दर्जा पाळण्यात आलेला नाही, न शिवणधडाची. हपापाचा माल गपापा करण्याच्या सर्व मर्यादा या सरकारनं ओलांडल्या आहेत आणि त्यातून शालेय विद्यार्थ्यांचे गणवेश सुटलेले नाहीत, अशी टीका दानवे यांनी केली आहे. यावर आता शिक्षणमंत्री दीपक केसरकर आणि महायुतीचे मंत्री काय स्पष्टीकरण देणार हे पाहावं लागेल. मात्र या घटनेमुळे सरकारने लाडक्या बहिणी योजनेसाठी इतर महत्त्वाच्या योजनांचा निधी थांबवल्याच्या विरोधकांच्या दाव्याला आणखीन बळ मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आता सरकार या दृष्टीनं काय पावलं उचलणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.